पोलीस संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यांच्या जागा समोर आलेल्या आहेत. तर मित्रांनो, पाच तारखेपासून आता फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. असेच माहिती आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, पुढे आता माहिती बघूया आपण पुढे काय आहे. तर समोर बघू शकता तुम्ही मित्रांनो, पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसच्या सर्व जागा जिल्ह्यावाईज इथं आलेल्या आहे. तर मित्रांनो बघा, मुंबई पोलीस पंचवीसशे बहात्तर, तर संपूर्ण इथं अशा जागा आलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. तर मित्रांनो बघा, मुंबई पोलीस चालक बघू शकता नऊशे सतरा जागा आहेत. संपूर्ण इथं लोहमार्ग पोलीस, बँड्समन पोलीस, कारागृह पोलीस, शिपाई, एस आर पी एफ संपूर्ण जागांची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरच फॉर्म भरायला आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या, जे जे तुम्हाला फॉर्म भरायला लागणार आहे तिथे. ठीक आहे. तर मित्रांनो, जे संपूर्ण तुमची जी प्रोसेस आहे फॉर्मची आता लवकरच चालू होणार आहे, पाच तारखेपासून आपल्याला सांगितले गेलेले आहे. तर मित्रांनो, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तर मित्रांनो, संपूर्ण इथं जागा तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यांच्या जागा आलेल्या आहेत. आनंदाची ही मोठी बातमी आहे, खुशखबर आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.